शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण समोरील मॉडेलमध्ये किंवा उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की आज आठ तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये डिप्रेशन तयार झालं असून याचा मार्ग हा पश्चिम बंगालच्या दिशेने म्हणजेच पूर्व मान्सूनची शाखा गतिमान करण्यासाठी त्याचा उपयोग होईल असा अंदाज आहे. एकूणच अगोदर हे पश्चिम बंगाल, झारखंड, बिहारच्या काही भागातून उत्तर प्रदेशकडे जाईल आणि नंतर पुन्हा ते मध्य प्रदेशकडे सरकेल असा अंदाज आहे. विशाखापट्टणम येथील डॉपलर वेदर री रीडर जर आपण बघितलं तर याने देखील या डिप्रेशनची नोंद घेतली आहे. पण या भारतीय हवामान खात्याने दिलेल्या ट्रॅकचाही मार्ग बघू शकतो. आजच याची निर्मिती बंगालच्या उपसागरात झाली असून ओरिसाच्या काही भागातून ते पश्चिम बंगाल, झारखंड असं सरकेल आणि नंतर थोडं बिहारकडून पुन्हा उत्तर प्रदेश असं सरकण्याची शक्यता आहे. मात्र कोणतंही डिप्रेशन जेव्हा भूभागावर येतं तेव्हा त्याची गती कमी झाल्यामुळे पुन्हा वेलमार्क लो प्रेशर आणि लो प्रेशर असा त्याचं रूपांतर होत असतं. आणि एक आपला अंदाज आहे की हे खूप काळ भारतावर राहण्याची शक्यता आहे. आपण या अंदाजावर पुढे लक्ष ठेवून असणार आहोत. आपण या उपग्रही छायाचित्रामध्ये देखील बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये आता डिप्रेशन तयार झालं असून त्याचा पुढील प्रवास भूभागाच्या दिशेने सुरू झाला आहे. आपण सध्या महाराष्ट्रातील पावसाची परिस्थिती जर बघितली तर थोडं पूर्व विदर्भामध्ये पावसास अनुकूल असं वातावरण वर्ध्यामध्ये आणि चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये तयार झालेलं आहे. थोडं गोंदियामध्येही विरळ ढगाळ परिस्थिती आहे. आपण बघतो की लातूर, नांदेड, जवळपास सांगली आणि कोल्हापूरपर्यंत पावसास अनुकूल अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रात इतरत्र मात्र आज पावसाची परिस्थिती नव्हती. जी एफ एस मॉडेलचा अंदाज आपण जर बघितला तर आपण बघतो की नऊ तारखेला म्हणजे उद्या मराठवाडा आणि विदर्भाच्या बऱ्याच भागात पावसात जोर राहणार आहे. त्याचबरोबर कोकणामध्ये देखील पावसात जोर राहण्याची शक्यता आहे. साधारण जी एफ एस मॉडेलनुसार आपण जर दहा तारखेचा अंदाज बघितला तर विदर्भामध्ये मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. तेलंगणा आणि मराठवाड्यामध्ये देखील बऱ्याच विभागात पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. त्यामुळे जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसास अनुकूल वातावरण तयार होणार आहे. कोकण किनारपट्टीला हलक्या सरींची शक्यता नाकारता येत नाही. विदर्भात फार मोठं पावसाळी वातावरण या मॉडेलने तरी अकरा तारखेला दाखवलं आहे आणि आपण आजचा अंदाज संध्याकाळचा तीन दिवसाचा असल्यामुळे अकरा तारखेपर्यंत हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या काही जिल्ह्यात पावसाचा जोर राहण्याची शक्यता या डिप्रेशनच्या प्रभावामुळे आहे. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार आठ तारखेला विदर्भात पावसाचा अंदाज देण्यात आलेला होता आणि आज विदर्भात हलकं वातावरण तयार झालेलं होतं. उद्या मात्र पावसाचा जोर विदर्भामध्ये अधिक वाढण्याची शक्यता आहे. मराठवाड्याच्या उत्तरेकडे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. हा पावसाचा जोर दहा तारखेलाही राहण्याची शक्यता आहे विदर्भामध्ये. अकरा तारखेला देखील विदर्भात पावसाचा जोर आहे. डिप्रेशनचा प्रभाव जरी पूर्व भारत आणि उत्तर भारताकडे असला तरी देखील मध्य भारतावरील वातावरणामुळे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात अकरा तारखेला पावसाळी वातावरण राहू शकतं. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर पूर्व भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये पावसाळी वातावरण तयार होणार आहे. एक डिप्रेशन बंगालच्या उपसागरात तयार होऊन त्याचा पूर्व भारतावर परिणाम होण्याची शक्यता आहे, तर त्याचा काही परिणाम विदर्भातही जाणवण्याची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. दहा तारखेला देखील विदर्भाच्या पूर्व भागातच या वादळी परिस्थितीचा किंवा डिप्रेशनचा प्रभाव राहण्याची शक्यता किंवा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. कारण हे वातावरण जरी ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेश असं असलं तरी देखील विदर्भावर हे वातावरण परिणाम करणार आहे. अकरा तारखेला देखील अमरावती, अकोला, बुलढाण्याचा काही भाग, हिंगोली, वाशिमचा काही भाग, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या काही जिल्ह्यात पावसास अनुकूल वातावरण असून या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या डिप्रेशनचा ट्रॅक आपण पुढील तीन दिवसासाठी पुढे सरकणार आहोत. या ठिकाणी तरी भुवनेश्वरपासून हे भूभागावर सरकण्याचा अंदाज देण्यात आला आहे. साधारणपणे थोडं उत्तरेला सरकून हे भारतावर सरकण्याची शक्यता आहे. साधारण आपण झारखंडवर आणि ओरिसाच्या काही भागात याचा परिणाम होईल.
दहा तारखेला. अकरा तारखेला मात्र आपण याचा प्रभाव बऱ्याच अंशाने उत्तरेकडे सरकताना बघतो आहोत आणि उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश याही काही भागात या कमी दाबाचा प्रभाव अकरा तारखेला राहण्याची शक्यता आहे. अजून परतीचा पाऊस सुरू व्हायचा आहे आणि परतीच्या पावसाला अजून वेळ आहे. आपण साधारण बावीस तारखेनंतर याचे संकेत येतील आणि साधारण शेवटच्या आठवड्यामध्ये परतीचा पाऊस सुरू होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. परंतु आपण बघतो की सध्या राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या काही भागात कमी दाबाचा प्रभाव हा सतरा तारखेपर्यंत राहणार आहे. म्हणजे राजस्थानपर्यंत पावसाळी वातावरण आहे. पुढे हे कमी होऊ लागेल आणि बंगालच्या उपसागरात अजून कमी दाब निर्माण होणार आहे, पण ते पुन्हा भारतावर येणार आहेत आणि ते जवळपास पुन्हा राजस्थानच्या काही भागापर्यंत पोहोचू शकतात. त्यामुळे परतीच्या पावसामध्ये अनेक अडचणी राहू शकतात. त्यामुळे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आणखी काही काळ जास्तीत जास्त काळ पावसाचं वातावरण राहील. पुढील तीन दिवसाच्या अंदाजानुसार केवळ अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा, यवतमाळ याच जिल्ह्यात पावसाचा जोर दाखवण्यात येतो आहे. आपण या मॉडेलचा धावता अंदाज जर बघितला तर विदर्भाच्या दिशेने आज रात्री देखील थोडं पावसाळी वातावरण राहू शकतं. उद्या सकाळी देखील विदर्भाच्या, पूर्व विदर्भाच्या खास करून पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. उद्या दुपारनंतर देखील उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, मालेगावच्या काही भागामध्ये, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड आणि हिंगोली, वाशिम या काही भागात पावसाचं वातावरण उद्या देखील राहण्याची शक्यता आहे. आपण एकूणच हे अंदाज पुढे सरकवला. साधारण दहा तारखेला देखील दुपारनंतर विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असंच पावसाळी वातावरण राहील. कोकणात हलक्या सरींची शक्यता देखील आहे. मध्य भारतावर तयार झालेल्या कमी दाबाचा प्रभाव हा साधारण स्थानिक कमी दाबामुळे विदर्भात जाणवण्याची शक्यता आहे. साधारण त्या दरम्यान विदर्भात एक हजार हेक्टापास्कलचा हवेचा दाब असेल. एक हजार चार हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रात इतरत्र असल्यामुळे कोकण किनारपट्टीला देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. हा अकरा तारखेचा अंदाज आहे. सारांश सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये तीन दिवसामध्ये फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही. कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम सरी होतील. पूर्व विदर्भामध्ये पावसात जोर राहील, परंतु पश्चिम विदर्भात देखील पावसाची शक्यता आहे. अगदी जळगाव जिल्ह्यापासून तर अकोला, अमरावती, बुलढाणा, हिंगोली, वाशिम, नांदेड यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या काही जिल्ह्यात पावसाचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता भविष्यामध्ये आहे. दुसरी गोष्ट, डिप्रेशनचा प्रभाव महाराष्ट्रावर जरी पडत नसला तरी बाष्पयुक्त ढग अरबी समुद्रातून खेचले गेल्यामुळे कोकण किनारपट्टीला आणि एकूणच महाराष्ट्रात पावसास अनुकूल वातावरण तयार होईल. एकूणच या सर्व अंदाजाचा सारांश सांगायचं झालं तर आता अकरा तारखेपर्यंत तरी ठराविक काही जिल्ह्यांमध्ये पावसाळी परिस्थिती आहे. पुढे बारा तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं. केवळ मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या उत्तरेकडे पाऊस राहील आणि एक पावसाळी खंड बारा तारखेपासून पुढे सोळा सतरा तारखेपर्यंत राहू शकतो. अठरा तारखेला पुन्हा एकदा नवीन कमी दाबाची निर्मिती बंगालच्या उपसागरात होऊ शकते. त्या संदर्भात मात्र आपल्याला थोडी प्रतीक्षा करावी लागेल. अजून कमी दाब येतील, ज्या भागात पाऊस झाला नाही त्या विभागात ते पाऊस देऊन जातील असा आपला अंदाज कायम आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.